आखिल भारतीय लोध, लोधा, लोधी समाजाचे अधिकारी व कर्मचारी संघटनांचे राष्ट्रीय अधिवेशन नागपूर येथे आयोजित भारतीय लोध, लोधा, लोधी समाजाचे अधिकारी व कर्मचारी या संघटनांचे राष्ट्रीय अधिवेशन रविवारी पार पडले. या आलोक राष्ट्रीय अधिवेशनात श्री गोपाल दफेदार यांची कर्नाटक व महाराष्ट्र उपाध्यक्ष पदावर निवड करण्यात आली होती. त्यानिमित्ताने सोलापूर शहरातील लोधी समाज बांधव वतीने श्री गोपाल दफेदार यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ज्येष्ठ समाज बांधव व माजी अध्यक्ष आलोकचे श्री रामचंद्र आंबेवाले, डॉक्टर मोहन चौधरी, नगरसेवक श्री भारतसिंग बडूरवाले, ॲडव्होकेट श्री BD Mansawale यांच्या हस्ते श्री गोपाल दफेदार यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर श्री गुलजारसिंह शिवसिंगवाले, शंकर बडगिरी, भागप्पा प्रसन्ना, सुरेश अण्णा घोरलेवाले, किरण घोरलेवाले, राहुल चौधरी, सचिन दफेदार, श्रीनिवास बंदगी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून पुढील कार्यास शुभेच्छा दिली. शेवटी आभार श्री शंकर बटगिरी यांनी मानले.
मागील आठवड्यात 2 फेब्रुवारीला राष्ट्रीय पातळीवर आणि प्रांतीय पातळीवर अधिवेशन नागपूर येथे आयोजित केलं गेलं होतं. त्या आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये आमच्या सोलापूरच्या वतीने राष्ट्रीय पातळीवर उपाध्यक्षपदी दफेदार यांची निवड केल्याबद्दल आम्ही अति आनंदित आहेत आणि त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा करतो की या पुढील कार्यक्रमासाठी त्यांनी सहकार्य करून जास्तीत जास्त कार्यक्रम समाजाचा लोकोपयोगी व्हावा असा कार्यक्रम त्यांनी राबवावा आणि ही अपेक्षा करून मी दोन शब्द.
यानंतर श्री गोपाल दफेदार यांची महाराष्ट्र लोध लोधा अखिल भारतीय कर्मचारी संघटना यांच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला. आज आम्हाला अत्यंत आनंद होतोय की हा बहुमान आमच्या सोलापूर शहराच्या एका सपुत्रास मिळालं. आज या ठिकाणी त्यांचा सत्कार करत असताना एवढीच इच्छा व्यक्त करतो की आलोक संघटनेमार्फत जे काम चालू आहे त्या कामाला त्यांना हे जे पद मिळालं त्याच्यातून फार मोठं असं सहकार्य लाभल आणि ते या पदाला न्याय देतील अशी आशा व्यक्त करतो.
आमच्या आलोक संघटनेचे माजी पदाधिकारी श्री दफेदार गोपाल दफेदार यांचा नागपूर येथील दुसऱ्या अधिवेशनामध्ये लोधी समाजाच्या त्यांना माननीय श्री आमचे आलोकचे फाउंडर लोकेश लिल्हारे यांनी त्यांना राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांना हे नेमणूक केलेली आहे. त्या प्रित्यर्थ त्यांचा आज सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. त्यांच्या पुढील भविष्यात त्यांचे उज्ज्वल कारकीर्द व्हावं आणि उज्ज्वल म्हणजे कारकीर्द यशस्वी व्हावं यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहोत, शुभेच्छा देत आहोत.
साहेब यांची राज्याचे उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या सोलापूर आलोक संघटनेमार्फत एक प्रतिनिधी या नात्यानं त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांना भविष्यासाठी आणि त्यांच्या पुढील कार्यक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
भारत सिंग बडवाल साहेब व ॲडव्होकेट मनसाल विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी गोपाल यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. ॲडव्होकेट साहेब, डॉक्टर साहेब, हो. आता फोटो.